आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बघा, राजकारणामध्ये या गोष्टी होतच राहतात. एकनाथ शिंदे साहेब असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, अजितदादा पवार असू द्या, हे राज्याचे मोठे नेते आहेत. त्यांना डिवचणं म्हटल्यानंतर त्यांच्या पक्षाला डिवचण्यासारखं होतं. त्यामुळे विरोधी पक्ष नेत्याचे विरोधी पक्षाचे लोक हे करणारच. आता Mira Bhayandar ला एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात मराठी मोर्चा होता, त्या कार्यक्रमामध्ये मलाही डिवचण्याचा प्रयत्न केला, म्हणून का मी हात बोलवून बघत राहायचं का? असं होत नाही. राजकारणामध्ये राजकीय पक्षाचा नेता म्हणून आमची भूमिका मांडणं आमचं कर्तव्य असतं आणि ते आम्ही मांडतो.
आता शांततेत मोर्चा काढणार होते, मात्र एकीकडे व्यापाऱ्यांना मोर्चा काढू देतात, कुठेतरी तुम्ही या संदर्भात.
नाही नाही, बघा, व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीनं मोर्चा काढू दिला तशाच पद्धतीनं मराठी लोकांना सुद्धा मोर्चा काढू देणं गरजेचं होतं, कारण मराठी एकीकरण समितीनं हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये मग मनसे उबाठाचे लोक घुसली, ती गोष्ट नंतरची आहे, परंतु व्यापाऱ्यांना एक नाही आणि मराठी लोकांना एक नाही असं पोलिसांची जी भूमिका ती दुटप्पी आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्याबाबतची तक्रार केलेली आहे. DCP Prakash Jadhav यांनी घेतलेल्या चुकीच्या भूमिकेमुळे शहरामध्ये हे वातावरण गढूळ झालेलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्यावर कारवाई करण्याच्या सूचना मला केलेल्या आहेत.